सामाजिक कार्याबद्दल बिलाल मोरबेकर यांचा रोहा पोलीस प्रशासनाकडून गुणगौरव. रोह्यातील सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले सामाजिक कार्यकर्ते बिलाल मोरबेकर यांना सपत्नीक स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रोहा पोलीस प्रशासनाकडून पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या हस्ते सामाजिक कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. रोहा खालचा मोहल्ला येथील रहिवासी बिलाल अकबर मोरबेकर यांनी समाजातील नागरिकांसाठी तसेच आबालवृद्धांसाठी उल्लेखनीय व स्तुत्य असे सामाजिक कार्य केले. रोहा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात गरजूंना मदत करणे, महिला सुरक्षाविषयी जनजागृती करणे, पर्यावरण संवर्धन तसेच स्वच्छता मोहीम राबवणे, युवक मार्गदर्शन शिबिर राबवणे, जनजागृती मोहीम राबवणे आदी उपक्रमामध्ये ते उत्साहाने सहभागी होत कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्याचे कौतुक करत मोरबेकर यांनी पुढील काळात सामाजिक कार्य करून लोकांची सेवा करावी, त्यांच्या कार्यामुळे इतरांनाही समाजसेवेची प्रेरणा मिळावी अशी भावना पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी व्यक्त केली आहे. बिलाल मोरबेकर यांनी निस्वार्थ भावनेने सामाजिक कार्यात सहभाग घेतला. त्यांची ही कामगिरी लक्षणीय व कौतुकास्पद आहे. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडण्यास मदत होत आहे. अशा जबाबदार नागरिकांमुळे समाज अधिक सुरक्षित, सुसंस्कृत व एकत्रित होतो. या त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन रोहा पोलीस विभागाच्या वतीने गुणगौरव प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. बिलाल मोरबेकर यांचा सन्मान झाल्याबद्दल समाजासह सर्व क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन व कार्याचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडेंसह शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि इथे चांगली संस्कृती. तेच विचार घेऊन मी हे काम चालू केला. अनेक अडचणी आले का पोलिसांची मदत करायला कशाला जातेस, सह्या घेतील, ही करतील. अगदी आठ वर्ष मी काम करतोय, कुठल्या पोलिसांनी फसवलेलं नाही. उलट पोलीस तरुण मुलांना मी एवढंच सांगतोय, कुठे ऍक्सिडेंट झाला रस्त्याला, कुठे कोण पडला, बिंदास पोलिसांची मदत करा. पोलीस हे फरिश्ते आहेत, पोलीस आहे म्हणून समाज आहे. पोलीस नसला ते एकामेकाला लोक मारून जातील, लॉबरी करतील. अखेर कुठला पण प्रकरण कुठे येते, पोलीस स्टेशनला येते. आणि बाहेर काही अन्याय करतात, पण जेव्हा पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर घाम सुटते पोलिसांना बघून. तरुण मुलांना माझी एवढीच विनंती आहे, माझे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, का बिंदास या तुम्ही कुठेही काम करा आणि बिंदास जसा माझा कौतुक झालाय तुमचं पण असंच कौतुक होईल. आज मी आहे उद्या ना आहे, पण येणारी जी जनरेशन पिढी आहे त्यांनी असंच काम करा. जात पात कुठे काय बघू नको. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे ही, चांगले संस्कार लोकांकडे पोहोचवा आणि असाच आदर्श आपल्यासाठी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बिलाल मोरबेकर म्हणून एक समाजसेवक आहे, तुम्ही पाहिलंच असेल, बऱ्याच वेळ चांगली कामं करतात आणि अ, कुठलीही गोष्ट असेल तर तिथं ते आपल्या बाजूनी किंवा समाजाच्या बाजूनी उभे असतात. तर अ, कुठलाही अ, आजारी व्यक्ती असेल, कोणताही दुःखी कष्टी असेल, कुठल्याही स्त्रीला अ, म्हणजे अ, दुःखात असेल, कुठेही असेल, त्यांना हेरून, त्यांना विचारून, आपुलकीने विचारपूस करून त्या लोकांना दवाखान्यात पाठवणं किंवा त्यांना मदत करणं या गोष्टी नेहमी करत असतात. त्यापूर्वी तुम्ही पाहिले असणार, कोविड काळात कुणी असेल तर त्यांनी तेव्हाही खूप सारी मदत केली होती. आणि अ, असं आपल्याला नेहमी मदत करतात म्हणून आमच्यातर्फे की त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. कारण यापूर्वीसुद्धा यापुढे सुद्धा अशी काही गरज लागली तर ते नेहमी आपल्या सोबत उभे राहतील, गोरगरिबांना मदत करतील. अ, कुठलीही गोष्ट असेल ते मला फोन करतात की सर असंच आहे. मग आपण त्या कसं आहे, एक सर्वसामान्य माणूस कुठलीही यंत्रणा जास्त लक्ष देत नाही, पण त्याच्यावर पोलीस वगैरे गेले की तेव्हा त्या कामाला जरा अजून वेग येतो आणि ते काम चांगलं होतं. आणि जेव्हा एखाद्या माणसाची आपण सेवा करतो, शुश्रूषा करतो, तेव्हा त्याचे जे बेनिफिट्स असतात ते आपल्याला आयुष्यभर लागत असतात. अ, जेव्हा जेव्हा आपण सुद्धा सरकारी काम करत असतो तेव्हा बघा, ही युनिफॉर्म जो मिळाला आहे तुम्हाला ते चांगलं काम करण्यासाठी आहे, बरोबर. जनतेचा सेवक किंवा समाजसेवक किंवा आपण लोकसेवक, बरोबर, त्याच याच्यामध्ये येतो. तेव्हा असं वाटतं की आपला जो युनिफॉर्म दिला आहे तो लोकांच्या सेवा करण्यासाठी. जेव्हा तुम्ही बघत असाल कोणी मेलं, कुठं ॲक्सिडेंट झाला, कुठं झालं तरी आपण जातो. याचा अर्थ काय, त्यावेळेला सर्वसामान्य माणूस भीतीने किंवा वेळ जाईल म्हणून हे करतो, परंतु आपलं कामच आहे ते. तेव्हा आपण ती सेवा करतो त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी, त्यासाठी आपल्याला युनिफॉर्म मिळालेला आहे. मिळाला म्हणजे तुम्ही मेहनत करून, कष्ट करून मिळवलेला आहे, बरोबर आहे. तर असाच विदाऊट युनिफॉर्म असणारा एक अ, जनतेतला किंवा दक्ष नागरिक म्हणावा म्हणून म्हणू शकतो आपण त्यांना, ते नेहमी आपल्याला मदत करतात आणि यापुढे असेच मदत करत राहतील अशी अपेक्षा करतो. त्यांना अ, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, परंतु आपल्याकडनं एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण एक अ, त्यांना एक मानचिन्ह देतोय आजच्या या शुभ दिनी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.